हॅलो फ्रेंड्स, मी Mayuri Sonawane स्वागत करते तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत लहान मुलांसाठी असे चिकनचे अळणी. हे अळणी सूप लहान मोठे सर्वच जण पिऊ शकतात. थंडीमध्ये तर पिण्यासाठी हे उत्तमच, पावसाळ्यामध्ये तर ह्याचा स्वाद अप्रतिम लागतो. हे अळणी सूप बनवण्यासाठी मी इथे पाव किलो चिकन घेतले आहे. आता मॅरिनेशनसाठी मी त्यामध्ये 1 चमचा हळद, चवीनुसार मीठ, थोडासा एकदम थोडासा गरम मसाला आणि 1 चमचा दही टाकून ह्याला अर्धा तास मॅरिनेट करणार आहे. तर वाटप बनवण्यासाठी मी अर्धा वाटी ओले खोबरे, 1 मूठ कोथिंबीर, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच अद्रक घेऊन चांगले त्याची प्युरी बनवली आहे. ही प्युरी बनवताना लक्षात ठेवा की ही जरा एकदम बारीक वाटून घ्यायची, कारण आपण हा अळणी रस्सा लहान मुलांनाही देणार आहोत. आता फोडणीसाठी एका भांड्यामध्ये मी 1 चमचा तेल चांगले गरम करून घेतले. त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, 2 तमालपत्र आणि 1 तुकडा दालचिनीचा टाकून ते चांगले परतवून घेतले. आता त्यामध्ये मी एक बारीक चिरलेला कांदाचा टाकून तो गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवून घेतला. आता त्यामध्ये आपण जे वाटलेले वाटप आहे ते टाकून मी चांगले परतवून घेतले. अशा प्रकारे आपण हा वाटप चांगला तेल सुटेपर्यंत परतवून घेऊयात. एका बाजूला मी थोडेसे गरम पाणीही करायला ठेवले आहेत. आता ह्यामध्ये मी मॅरिनेटेड चिकन टाकून चांगले परतवून घेणार आहे. अशा प्रकारे आपण हे परतवून झाल्यावर ह्याला थोडा वेळ एक 5 ते 10 मिनिट झाकून ठेवणार आहे, जेणेकरून चिकन चांगले मसाल्यामध्ये परतले जाईल. 10 मिनिटांनंतर आपल्याला दिसेल की आपले चिकन मसाल्यामध्ये चांगले परतले आहे आणि त्याला पाणीही सुटले आहे. तर अजून एक 5 मिनिट आपण याला झाकून ठेवूया. 5 मिनिटांनंतर अजून हे चांगले चिकन सॉफ्ट होईल आणि अजून शिजले जाईल. तर आता ह्यामध्ये आपण गरम पाणी ॲड करूया आणि ते एक 15 मिनिटं चिकन शिजेपर्यंत झाकून ठेवूया. तर अशा प्रकारे आपल्या चिकनचा अळणी रस्सा तयार झाला.
रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.